नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 डिसेंबर सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जे काय तापमान, जे काय थंडी होती आज सकाळी, त्यात डहाणूमध्ये थंडीची लाट अनुभवायला मिळाली. मात्र मुंबईच्या आसपासच्या तापमानात वाढ झालेली आहे. यासोबत जळगावचं तापमान 8 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलं, तर नाशिकचं तापमान 9.45 अंश सेल्सिअसच्या आसपासच आहे. त्याचबरोबर विदर्भाच्याही उत्तरेकडील भागात आणि पूर्वेकडील भागात तापमानात घट पाहायला मिळाली. मात्र राज्याच्या अजून दक्षिणेकडील भागांमध्ये ही काही थंडी अजून विशेषतः पोहोचलेली नाही आहे. तुम्ही सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर उत्तरेकडील भाग आहे सरासरीहून तापमान कमी, तर दक्षिणेकडील भाग आहेत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेडपर्यंत इकडे दक्षिण कोकणात गोव्याचा भाग आहे, या ठिकाणी तापमान अजूनही सरासरीच्याहून थोडंसं अधिक पाहायला मिळते. सध्याची स्थिती पाहिली तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर झालेलं आहे. ही सिस्टीम हळूहळू पश्चिमेकडे सरकेल आणि या सिस्टीममुळे पुन्हा एकदा दक्षिण भारतात मोठा पाऊस अपेक्षित आहे. खास करून सुरुवातीला उद्या तमिळनाडूच्या किनारपट्टीच्या भागात हा पाऊस होईल आणि त्यानंतर परवा हा पाऊस तमिळनाडूच्या अंतर्गत भाग आणि केरळाकडे हा पाऊस होणे अपेक्षित आहे. त्यानंतर उत्तरेकडे जर आपण पाहिलं तर उत्तरेकडून येणारे थंड वारे विदर्भापर्यंत अशा प्रकारे पोहोचत आहेत किंवा राज्याच्या उत्तर भागापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचत आहेत. तर दक्षिणेकडे अजूनही म्हणावेसे थंड वारे पोहोचत नाहीत, म्हणजे सरासरी तुलनेत, त्यामुळे तापमान थोडंसं अधिक पाहायला मिळते. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर दक्षिणेकडे थोडंसं ढगाळ वातावरण सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, धाराशिव आणि लातूरच्या आसपास काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळते. मात्र विशेष पावसाचे हे ढग नाहीत, त्यामुळे राज्यात पावसाचा अंदाज नाही आणि जे काय उद्यासुद्धा राज्यात कुठे पावसाची शक्यता नाही आणि जे काय थंडी पाहायला मिळते राज्याच्या उत्तर भागांमध्ये विशेष करून पाहायला मिळते किंवा पूर्व भागांमध्ये. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचा भाग आहे, अकोला, अमरावती पासून ते इकडे जळगाव, धुळे, नंदुरबारचा भाग असेल, या ठिकाणी तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. नाशिकमध्ये तापमान 10 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेडकडे तापमान 12 अंश सेल्सिअसच्या आसपास, पुण्याच्या आसपास तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिवकडे तापमान 16 ते 18, किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान 20 ते 22 अंश सेल्सिअस, तर किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान साधारणतः 16 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यताही दिसते. म्हणजेच दक्षिण आणि किनारपट्टीच्या भागातील तापमान किंवा जे काही थंडी आहे ती थोडी कमी झालेली आहे. थोडेसे वाऱ्यांचं दिशा बदलली आहे. फक्त उत्तरेकडे खास करून विदर्भाच्या भागांमध्ये उत्तरेकडचे थंड वाऱ्यांचे प्रवाह चांगल्या प्रकारे पोहोचत आहेत. त्यामुळे गोंदिया असेल, नागपूर असेल किंवा विदर्भातील इतर भाग असेल, बऱ्यापैकी थंडी वाढलेली पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.